गेट टुगेदरच्या निमित्तानं प्रेम वेडी मराठी चित्रपट पोस्टरचं विविध मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन. गेट टुगेदरच्या निमित्तानं दत्तवाड येथे दिग्दर्शित राज जाधव व प्रोड्युसर व निर्माती अनिता माने, पूनम निकम यांचा गजराज प्रोडक्शनचा प्रेम वेडी या चित्रपटाचं पोस्टर प्रदर्शित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं आहे. सदरचा चित्रपट तीस मे रोजी महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, असं चित्रपटाचे अभिनेते व दिग्दर्शक राज जाधव व प्रोड्युसर अनिता माने यांनी सांगितलं. चित्रपटातील गाणी वैभव कांबळे यांनी लिहिली आहेत, तर ती गाणी साबीर मकानदार यांनी गायली आहेत. या चित्रपटाचं चित्रीकरण शिरीष उदाळे यांनी केलं आहे, तर स्थिर चित्रणचं संकेत रणदिवे यांनी केलेलं आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिकेत प्रेमा किरण, रेणुका शहाणे, भारती गौड, एन डी चौगुले, सचिन मोरे, अनिता माने, सुब्राव खोत, मनोज साळुंखे, दगडू माने असे दिग्गज कलाकारांनी भाग घेतलाय. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.
गजराज प्रोडक्शन निर्मित प्रेम वेडी ही चित्रपट आपला तीस मेला सर्वांच्या अ, भेटीला येतोय आणि सर्व महाराष्ट्रात चित्रपटगृहात जाऊन सर्व प्रेक्षक वर्गांनी आणि मायबापांनी चित्रपटगृहात जाऊन पिक्चर बघावा ही विनंती.
आमची मैत्रीण अनिता जाधव ही प्रेम वेडी हे पिक्चर रिलीज केलेलं आहे. तर हे सर्व रसिक बंधूंनी हे एकतीस मेला पिक्चर रिलीज आहे, तर पिक्चर टॉकीमध्ये जाऊन ते बघून एक मराठमोळ्या माणसानं काय तयार करतंय हे दाखवून दिलं आहे त्यानं, ते ते बघावं.
तीस तारखेला रिलीज होणाऱ्या प्रेम वेडी या चित्रपटाचा स- महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहामध्ये सुरुवात होत आहे. तरी त्याचा सर्व रसिक बांधवांनी त्याचा लाभ घ्यावा व चित्रपट पाहावा ही नम्र.
मिराज जाधव, आमच्या मॅम अनिता यांचे सर्व दोस्त लोक, फ्रेंड लोक आहेत, यांच्या आम्ही कार्यक्रमाला आलो होतो. काय म्हणतात त्याला ते गेट टू ग्रेट संमेलन संमेलनला तिथे सर्वांची भेट झाली. आमचा तीस मेला फिल्म रिलीज होतोय प्रेम वेडी. आपल्या जवळच्या सर्वांनी पहा. नमस्ते.